एक मोठी बातमी सध्या समोर येते. संतोष जगदाळेंचं पार्थिव कर्वेनगर इथं घरी आणलंय. संतोष जगदाळेंचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. जगदाळेंच्या पत्नी आणि मुलगी घरी पोहोचल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता संतोष जगदाळे यांचं पार्थिव हे कर्वेनगर इथं आणल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. संतोष जगदाळेंचं पार्थिव कर्वेनगर इथं त्यांच्या निवासस्थानी आणलंय. तर संतोष जगदाळे यांचं पार्थिव 4:30 वाजता पुण्यामध्ये दाखल झालं. यावेळी विमानतळावर प्रकाश आंबेडकर, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माधुरी मिसाळ उपस्थित होते. तर संतोष जगदाळे यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी कर्वेनगर इथं ठेवण्यात येणार आहे. तसंच सकाळी 9:30 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. श्रीनगर येथील दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये संतोष जगदाळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता त्यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी कर्वेनगर इथं आणलं गेलंय. त्याचबरोबर जगदाळेंच्या पत्नी आणि मुलगी घरी दाखल झाल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. काश्मीर खोऱ्यातील आक्रोश आणि दुःख पाहून अवघा देश हळहळला. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी 26 जणांची हत्या केली, तर काही जण जखमी झाले. मोकळा परिसर असलेल्या बैसरण या घाटीतच दहशतवाद्यांनी या पर्यटकांना घेरलं. या घटनेमध्ये 26 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यातील महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. यातच संतोष जगदाळे यांचं देखील या घटनेमध्ये दुर्दैवी निधन झालंय. आता त्यांचं पार्थिव हे त्यांच्या निवासस्थानी पुण्यातील कर्वेनगर या ठिकाणी आणलं गेलंय. यावेळी त्यांच्या पत्नी आणि मुलगी देखील घरी दाखल झाल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. यावेळी पुणे विमानतळावर मोठा पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात करण्यात आला होता. तर प्रकाश आंबेडकर, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे देखील यावेळी विमानतळावर दाखल असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. आज संतोष जगदाळे यांच्यावरती सकाळी 9:30 वाजता अंत्यसंस्कार हे केले जातील. मोठी माहिती सध्या समोर आली आहे. संतोष जगदाळे यांचं पार्थिव घरी आणलंय. पहलगाममधील बैसरण घाटी इथं मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी नाव विचारून आणि धार्मिक ओळख परेड करून फक्त पुरुष पर्यटकांवरती हा हल्ला केला. यामध्ये पुण्यातील संतोष जगदाळे यांच्यावर देखील हा हल्ला करण्यात आला. तर त्यांच्या पत्नी आणि मुलीसमोरच त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. या घटनेनं फक्त जम्मू काश्मीरच नाही तर संपूर्ण देश हा हादरून गेलेला आहे.
पाकिस्तानी अतिरेक्यांनी हा पर्यटकांवरती हल्ला केला. 26 पर्यटकांचा या भ्याड हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यातीलच पुण्यातील संतोष जगदाळे यांच्यावर देखील गोळ्या झाडण्यात आला. आता त्यांचं पार्थिव हे आज पहाटे 4:30 वाजता पुणे विमानतळावर आणलं गेलं आणि यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर, माधुरी मिसाळ हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर संतोष जगदाळे यांच्या पत्नी आणि मुलीला देखील आता ते घरी दाखल झाल्याची माहिती समोर येते. संतोष जगदाळे यांच्या आईवरती यावेळी दुःखाचा डोंगर कोसळलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, संतोष जगदाळे यांचं पार्थिव कर्वेनगर इथे त्यांच्या निवासस्थानी आणलं गेलंय, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर काल रात्री हे पार्थिव येणं अपेक्षित होतं, परंतु काही कारणांमुळे पहाटे 4:30च्या सुमारास पुणे विमानतळावरती संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांचं देखील पार्थिव पोहोचलं. त्यांच्या दोघांचंही पार्थिव त्यांच्या त्यांच्या घरी, म्हणजेच कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव त्यांच्या कोंढव्यातील निवासस्थानी आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव आता पुण्यातील कर्वेनगरच्या निवासस्थानी जे आहे ते आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मोठ्या शोकाकुळ वातावरणामध्ये या सगळ्यांना जी ती श्रद्धांजली सध्या वाहिली जाते आणि संपूर्ण परिसरामध्ये या सगळ्या घटनेमुळे हळहळ जी आहे ती व्यक्त केली जाते. कारण का ज्या पद्धतीने हा सगळा भ्याड हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये पुण्यातील दोघा जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला होता. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांना देखील अतिरेक्यांनी गोळ्या मारून जे आहे ते त्या ठिकाणी त्यांना हे केलेलं होतं. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त होत असताना सध्याच्या घडीला पुण्यामध्ये या दोघांचं देखील पार्थिव पोहोचलेलं आहे. साधारणतः 9-9:30च्या सुमारास दोघांवर देखील एकाच वेळी अंत्यसंस्कार जे आहेत ते पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये केलं जाणार आहे. कारण का हे दोघं देखील अत्यंत जवळचे मित्र होते आणि दोघं आपल्या आपल्या परिवाराला घेऊन जम्मू काश्मीर या ठिकाणी फिरायला गेलेले होते आणि त्या दोघांना देखील या अतिरेक्यांनी भ्याडपणे हल्ला करून जो आहे तो गोळ्या मारण्यात आल्या आणि त्या दोघांचं देखील यामध्ये निधन झालं. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये सध्याच्या घडीला हळहळ जी आहे ती व्यक्त केली जाते. सध्या पुण्याचे खासदार असणारे आणि राज्यमंत्री असणारे मुरलीधर मोहोळ असतील, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री, हे सगळे पार्थिव स्वीकारण्यासाठी पुणे विमानतळावरती आलेले होते. दत्तात्रय भरणे देखील त्या ठिकाणी पार्थिव स्वीकारण्यासाठी पुणे विमानतळावरती दाखल झालेले होते. प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून श्रद्धांजली जी आहे ती विमानतळावरती यांना वाहण्यात आली आणि त्यानंतर आता त्यांना श्रद्धांजली जी आहे ती वाहिली जाते. सगळेजण लोक, नातेवाईक जे आहेत ते कर्वेनगर या ठिकाणी त्यांना शेवटचं अंत्यदर्शन त्यांचं घेण्यासाठी पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे हे पार्थिव पोहोचल्यानंतर परिसरामध्ये हळहळ जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या घडीला व्यक्त होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अंकिता.
निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.